सक्षम आहात आपण. मी या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आम्ही आता बेचाळीस वर्षापासून आपण राजकारणामध्ये आम्ही आहोत. या भागांच्या लोकांबद्दल, मतदारांबद्दल किती जरी आभार व्यक्त करण्याचा प्रयत्न केलो तर शब्द अपुरे पडणार आहेत. पण आमच्या भागांचा विकास झालेला नाही बालाजी पाटील. आम्ही अनेकांना आमदार घडवण्याचं काम केलं, पण आमच्या नशिबी उलट हे आलं. आम्ही खूप केलं, प्रामाणिकपणानं आम्ही प्रत्येक आमदाराच्या मागे राहिलो, परंतु आमची निराशा झाली. लोकांची विकासाची कामं झालेली नाहीत. खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये विश्वासानं लोकांना निवडून देतात. आपण जर पाहिलं पश्चिम महाराष्ट्र आणि आमचा भाग, आपला भाग डोंगराळ भाग आहे. खऱ्या अर्थानं या भागातल्या शेतकऱ्याला जर आपल्याला सक्षम जर करायचं असेल तर सिंचन क्षेत्र आपल्याला या ठिकाणी वाढवणं अत्यंत महत्वाचं आहे. लेंडी धरण छत्तीस वर्षापासून या भागांमध्ये होतोय. केवळ राजकारणाचा राजकारणामध्ये सक्षम लोक नसल्यामुळं हे लेंडी धरण या ठिकाणी झालेलं नाही असं मी अधिकृतपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं लेंडी धरण जर झाला असता तर हरित क्रांती या भागांमध्ये निर्माण झाली असती असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. म्हणून तुम्हाला बालाजी पाटील मी विनंती करतोय, आता या विधानसभा मतदारसंघाला डबल इंजिन मिळालेलं आहे. बालाजी पाटील तुम्ही आहात आणि मी आहे, तुम्ही काळजी करू नका. विकासाच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला माणूस, सक्षम माणूस, ज्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी आमच्या बालाजी पाटलांना मिळाली, अशा माणसांना या विधानसभेमध्ये उभा टाकण्याची संधी मिळाली. मला जाणीव आहे, मी अतिशय अधिकृतपणाने या ठिकाणी बोलतोय. मी या सगळ्याच्या वतीनं कामांच्या बाबतीमध्ये मी यांची हमी घ्यायला तयार आहे. तुमचं एखादं काम झालं नाही तर आमचा हात धरा. आज ही प्रत्येक माणूस गोर गरीब माणूस आमच्याकडे येतोय. आज ही हजारो लोक आम्ही येण्या आल्याच्या नंतर त्यांचं काम करण्याचं या ठिकाणी आम्ही काम करतोय. आम्ही कधी कंटाळा केलेला नाही. म्हणून अनेक प्रश्न आहेत. येणाऱ्या काळांमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागांमध्ये विकास करायचा आहे. रस्त्यांचा प्रश्न आहे, इंजन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आम्ही कंटाळणार नाही, मातणार नाही, कुठेही ठामपणा आम्ही या ठिकाणी करणार नाही. फक्त सेवा हेच आमच्या लोकशाहीचं ब्रीद वाक्य समजून आम्ही काम करण्याची भूमिका तुमच्यामध्ये रात्रंदिवस हे दुकान चोवीस तास दुकान या ठिकाणी चालू राहणार आहे. म्हणून आपण खूप चांगलं बालाजी पाटील तुम्ही मिळालात, तुम्ही कंटाळा करत नाही. मी स्वतः पाहिलं मुख्यमंत्र्याचे दोन हजार लोक रोज भेटायला येतात, त्यांचं प्रत्येक काम करण्याची भूमिका माननीय खतगावकर साहेबांच्या दृष्टीमधून आम्हाला त्या ठिकाणी भेटली. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो, वेळ चांगली आलेली आहे, दौडू नका.
अनेकांनी सांगितलं की आम्ही घराण्यामध्ये आमच्या राजकारण, कशाचं घराणं आहे? अहो, ज्या माणसाने घराणा तुमचा वैभव आणला त्या माणसालाच लाथा देण्याचं काम आपण या माध्यमातून केलं, राजकारणाच्या माध्यमातून. म्हणून सर्वसामान्य माणसांची जर आपल्याला सेवा करायची असेल आणि या भागांमध्ये सुजलाम सुफलाम एखादा फार मोठा प्रकल्प या डोंगराळ भागामध्ये तुम्हाला आणावा लागेल, कारखाना एखादा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, राज्य सरकारचा कारखाना, वेगवेगळे उद्योगधंदे आपल्याला या भागांमध्ये निर्माण करावे लागतील, जेणेकरून हजारो बेकार लोकांना, तरुणांना या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल. मी मुद्दा म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या भागांमध्ये फार मोठी तफावत आहे राजकारणामध्ये, राजकीय माणसांमध्ये आणि विकासाच्या बाबतीमध्ये. परवा मी भंडाऱ्या माळाला गेल्याच्या तिथे एक दिंडोरी गाव आहे, छोटं गाव आहे, दोनशे घरांचं गाव आहे. तुम्ही अनेक लोक भक्तगण या ठिकाणी गेले असतील, संप्रदायाचे माणसं गेले असतील. मी त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता त्या गावातून येत असते वेळेस सर्व दरवाजे बंद होते आणि साठ सत्तर वर्षांचे वयोवृद्ध माणसं वट्ट्यावर बसलेले होते. मी त्यांना कुतूहलानं विचारलं, मला खूप नवल वाटलं की सर्व घरं बंद आहेत आणि साठ सत्तर वर्षांचे वयोवृद्ध त्या ठिकाणी बसून आहेत. तर त्या ठिकाणी मी विचारल्यानंतर तिने फार चांगलं उत्तर दिलं, मला अतिशय वेगळं वाटलं. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांनी या भागांमध्ये उद्योगधंदे निर्माण केले, छोटे छोटे उद्योगधंदे, मोठमोठे फॅक्टरी निर्माण केले आणि माझ्या घरातला मुलगा, माझ्या घरातली सून, माझी बाई त्या ठिकाणी कारखान्यामध्ये नोकरीला आहे. दीड लाख रुपये दर महिन्याला आमच्या घरामध्ये येतात. ही क्रांती आहे, राजकीय क्रांती याला म्हणावं लागेल. राजकारणाची खरी दिशा या ठिकाणी म्हणावं लागेल, खरी दृष्टी त्या राज्यकर्त्यामध्ये म्हणावं लागेल. अशी कामं जर केलो तर प्रत्येक माणूस सक्षम होऊ शकते, प्रत्येक व्यवहार प्रत्येकाचा चांगला मजबूत होऊ शकते आणि तशा पद्धतीचं चित्र आपल्याला निर्माण करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका, वयाच्या सत्तर वर्षे जरी झाले तरी आमच्या
ऐकता येतंय आणि संवाद साधता येतोय. मी कोणाचाच फार वेळ घेणार नाही. मला माहिती आहे तुम्हाला सैराट मधला डायलॉग ऐकायचा असणार आहे फक्त, तर तो मी तुमच्यासाठी म्हणते. ऐ.